नमस्कार, माझं नाव सुप्रिया सचिन सावंत. आज आपण पुढचं लेसन बघणार आहोत, जादू कधीही संपत नाही. माझ्या जीवनातील प्रत्येक दिवशी मी कृतज्ञतेचं आचरण करते, पण दिवसभरात कोणत्याही प्रकारे कृतज्ञतेचं आचरण न करता मी यापूर्वी काही दिवस, महिने आणि वर्ष घालवली होती, यावर माझा विश्वासच बसत नाही. कृतज्ञता ही आता माझ्या व्यक्तिमत्वाचा भाग बनली आहे. ती माझ्या पेशीमध्ये भिनली आहे आणि माझ्या अंतर्मनाचा भाग झाली आहे. पण आपण कधीकधी जगण्याच्या धावपळीत गुंतून गेलो आणि कृतज्ञतेचं आचरण करायला विसरलो तर कालांतराने जादू नाहीशी होते. माझ्या आयुष्यात मी या जादूचं पुरेसं आचरण करते हे जाणून घ्यायला की मला त्यामध्ये वाढ करणं आवश्यक आहे का मार्गदर्शक म्हणून माझ्या जीवनाकडे मी काळजीपूर्वक पाहते आणि मला त्यात जि जर तितकासा आनंद वाटत नाही असं जाणवलं तर मी कृतज्ञतेच्या आचरणात वाढ करते. जगताना काही विशिष्ट क्षेत्रामध्ये मला काही समस्या उद्भवायला लागल्या असं वाटलं तर लगेच मी त्या क्षेत्रातील कृतज्ञतेच्या जादूमय आचरणात वाढ करते. फसव्या दिसण्याकडे आता मी डोळेझाक करू शकत नाही. त्याऐवजी प्रत्येक परिस्थितीतील चांगुलपणाचा शोध मी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी घेत असते, कारण मला माहीत असतं की तो तिथं असतो. आणि म्हणूनच त्यानंतर धुराचे वलय जसे हवेत विरून जाते तशा नको असलेल्या गोष्टी जादूने जादूने दिसेनाशा होतात. जेव्हा मी लहान लहान गोष्टीसाठी आभार मानू लागले तेव्हा मी अधिक कृतज्ञता झाले आणि माझ्या औदार्यात देखील वाढ झाली. असं घडण्याचं कारण म्हणजे आपण ज्याच्यावर लक्ष केंद्रित करतो त्यात वाढ होत राहते. तुम्ही जेव्हा आयुष्यातल्या चांगुलपणावर लक्ष केंद्रित करता तेव्हा तोही मोठ्या प्रमाणावर निर्माण होत राहतो. माझ्या आयुष्यात काही घडलं तरी मी जेव्हा कृतज्ञता व्यक्त करायला शिकले तेव्हा निरनिराळ्या संधी मला उपलब्ध होऊ लागल्या, नातेसंबंध सुधारले, वाढू लागले, अगदी पैशाचा ओघसुद्धा सुरू झाला. <clears throat> कृतज्ञतेच्या आचरणाने तुम्ही या विश्वाच्या अचूक अशा सिद्धांताचा वापर करत आहात. ही विश्वानं तुम्हाला दिलेली देणगी आहे आणि तुम्ही तिचा वापर करावा आणि तुमच्या आयुष्यात प्रगती करावी म्हणूनच ती तिथं अस्तित्वात आहे. विश्व आणि तुम्ही कृतज्ञतेच्या साहाय्याने जर एका विशिष्ट पातळीपर्यंत पोहोचलात तर त्यामुळे तुम्हाला आयुष्यात अमर्याद विपुलता निर्माण होईल. या विश्वाशी किंवा तुम्हाला अधिक पसंत असल्यास आत्म्याशी किंवा परमेश्वराशी तस तुमचं नातं कसं आहे त्यानुसार तुम्ही कृतज्ञतेच्या या पातळीपर्यंत पोहोचू शकता.
तुम्ही या विश्वाच्या तुमच्यापासून वेगळे काढून विचार करण्याची शक्यता आहे आणि तुम्ही जेव्हा असा विचार करता तेव्हा तुमच्यावर आकाशाकडे पहा. ज्या अर्थी हे विश्व किंवा परमेश्वर निश्चितपणे तुमच्यावरती आहे, त्या अर्थी ते तुमच्या खालीही असणार आहे, मागेही असणार आहे, शेजारीही असणार आहे, ते प्रत्येक व्यक्तीत असणार आहे. याचाच अर्थ हे विश्व तुमच्यामध्ये सामावलेलं आहे. खाली आहे तसंच वर आहे आणि जेवढं वर तेवढे खाली आहे. केवळ एवढ्या ज्ञानामुळे तुम्ही अनेक चमत्कार घडवू शकता. हे विश्व तुमच्यातच सामावलेलं आहे हे जेव्हा तुम्हाला समजतं आणि ते अगदी तुमच्यासाठीच आहे, तुम्हाला आणखी भरभरून आयुष्य देण्यासाठी, आरोग्य देण्यासाठी, आणखी प्रेम देण्यासाठी, आणखी सौंदर्य देण्यासाठी आणि तुम्हाला हवी असलेली प्रत्येक गोष्ट देण्यासाठी, हे जेव्हा तुम्हाला जाणवतं तेव्हा तुम्ही खरोखर अगदी मनापासून तुम्हाला आयुष्यात जी प्रत्येक गोष्ट मिळाली आहे त्यासाठी या विश्वाबद्दल कृतज्ञता व्यक्त करता आणि त्यातून तुमच्यात आणि या विश्वामध्ये एक वैयक्तिक नातेसंबंध तयार होते. तुम्हाला मिळालेल्या प्रत्येक गोष्टीबद्दल या विश्वाप्रती तुम्हाला जेवढी जास्त कृतज्ञता वाटते तेव्हा तुमचे या विश्वाबरोबरचे संबंध जास्त घनिष्ठ होत जातात आणि तेव्हाच कृतज्ञतेच्या जादूने तुम्ही अमर्याद विफलतेच्या पातळीपर्यंत पोहोचू शकता. कृतज्ञतेच्या जादूसाठी तुम्ही तुमचं हृदय आणि मन संपूर्णतः खुलं ठेवलं की त्यामुळे तुम्ही तुमच्या संपर्कात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला, जीवनाला स्पर्श करू शकता. तुम्ही या विश्वाचे मित्रच होऊन जाता. या पृथ्वीवरचे अमर्याद आशीर्वाद मिळवून देण्याचे तुम्ही एक माध्यम बनता. तुम्ही जेव्हा या विश्वाच्या निकट जाता तेव्हा तुमचे त्याच्याशी वैयक्तिक संबंध प्रस्थापित होतात आणि विश्वाशी साधलेली ही जवळीक तुम्हाला जेव्हा तुमच्यामध्ये जाणवते त्या क्षणापासून हे जग तुमचे होते आणि तिथं कोणतीच गोष्ट अशी राहत नाही की जी तुम्ही असू शकत नाही, मिळवू शकत नाही किंवा तुम्ही करू शकत नाही. कृतज्ञतेचं कृतज्ञता हेच उत्तर, हाच उपाय आहे. तुटलेले आणि बिघडलेले नातेसंबंध सुधारण्यासाठी, आरोग्याच्या तक्रारी, पैशाच्या कटकटी, दुःख यातून मार्ग काढण्या काढण्याचा उपाय म्हणजे कृतज्ञता. कृतज्ञतेमुळे भीती, चिंता, दुःख, उदासीनता दूर होते आणि ती आपल्या आयुष्यात आनंद, स्पष्टता, सहनशीलता, दयाळूपणा, अनुकंपा, समज आणि मनाची शांती निर्माण करते. कृतज्ञता तुमच्या समस्यावर तोडगा काढते, संधी निर्माण करते. तिच्या साहाय्याने तुम्ही स्वप्नांची पूर्ती करू शकता. प्रत्येक यशामागे कृतज्ञता असते.
न्यूटन आणि आईन्स्टाईनसारख्या थोर वैज्ञानिकांनी त्यांच्या कार्यातून सिद्ध केल्याप्रमाणे कृतज्ञता अनेक नव्या कल्पनांना आणि शोधांना दरवाजे खुले करते. कल्पना करा की प्रत्येक वैज्ञानिकाने त्यांच्या पावलावर पाऊल टाकले तर या जगात समजदारीची, विकासाची आणि प्रगतीची नवी क्षेत्र खुली होतील आणि विकासाला गती दिली जाईल. सध्याच्या मर्यादा ओलांडल्या जाऊन तंत्रज्ञान, भौतिकशास्त्र, औषधे, मानसशास्त्र, औष खगोलशास्त्र आणि प्रत्येक वैज्ञानिक क्षेत्रामध्ये जीवन बदलून टाकणारे शोध लावले जातील. शाळा शाळामध्ये कृतज्ञता हा विषय जर अनिवार्य करण्यात आला तर आपल्याला दिमागदार काम करणारी, नवे शोध लावणारी, आपापसातील मतभेद नष्ट करणारी, युद्धाचा शेवट करणारी आणि जगामध्ये शांतता आणणारी आणि या सगळ्यातून आपली संस्कृती पुढे नेणारी मुलांची नवी पिढी पाहायला मिळेल. ज्या राष्ट्राचे नेते आणि लोक सर्वात जास्त कृतज्ञ असतील तेच भविष्यात जगाचे नेतृत्व करतील. ज्या राष्ट्रातील लोक कृतज्ञता व्यक्त करतील त्यांच्या कृतज्ञतेमुळे त्या देशातील आजार आणि रोगराईला लक्षणीयरित्या आळा बसेल आणि त्या देशाची भरभराट होईल. लोक श्रीमंत होतील, व्यवसाय, उद्योग, उत्पादनात वाढ होईल. आनंद आणि शांतता ही त्या राष्ट्राची भूषणे ठरतील. गरिबी नाहीशी होईल. एकही व्यक्ती भुकेल्या भुकेली राहणार नाही, कारण कृतज्ञ राष्ट्र असं कधीच घडू देणार नाही. जितक्या जास्त लोकांना कृतज्ञतेच्या जादुई शक्तीचा शोध लागेल तितका तिचा जगभर प्रसार होत राहील आणि एकदा का तिच्या कक्षा रुंदावल्या की कृतज्ञतेची क्रांतीच घडून येईल. जादूला सतत तुमच्याबरोबर ठेवा. तुम्ही जेथे जाल तेथे कृतज्ञतेला बरोबर घेऊन जा. तुमची सर्व स्वप्न पूर्ण होण्यासाठी कृतज्ञतेच्या जादू तुमचा तुमच्या भावभावनामध्ये, तुम्हाला साम सामान कराव्या लागणाऱ्या प्रसंगामध्ये, सामना कराव्या लागणाऱ्या प्रसंगामध्ये, तुमच्या कृतीमध्ये आणि जीवनातील परिस्थितीमध्ये पूर्णपणे विझू द्या, विणू द्या. भविष्यात तुमच्या जीवनात एखादा आव्हानात्मक प्रसंग अचानक उद्भवला आणि त्याच्यावर तुमचं काहीच नियंत्रण नाही असं तुम्हाला वाटलं वाटायला लागलं, तुमचं आता नुकसान होणार आहे आणि तुम्हाला आता काय करायचं हेच कळत नाही, अशावेळी चिंता किंवा भीती वाटून घेण्यापेक्षा कृतज्ञतेच्या जादूमय शक्तीकडे वळा आणि तुमच्या आयुष्यातल्या याशिवाय इतर प्रत्येक गोष्टीबद्दल कृतज्ञता व्यक्त करा. जेव्हा तुम्ही जाणीवपूर्वक आयुष्यातल्या भलेपणाबद्दल कृतज्ञता व्यक्त करता तेव्हा आव्हानात्मक प्रसंगातील आजूबाजूच्या परिस्थितीने जादूने बदल घडून येईल.
आम्ही त्याला म्हणजे माणसाला मार्ग दाखवला आहे. आता त्याबद्दल त्याने कृतज्ञता व्यक्त करायची की कृतज्ञता, हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. हे संपूर्ण त्याच्या इच्छेवर अवलंबून राहील. आभारी आहे हे जादूचे शब्द उच्चारा. ते मोठ्याने म्हणा, घराच्या छपरावर उभे राहून ओरडून म्हणा, मनातल्या मनात म्हणा किंवा तुमच्या हृदयात ते जाणवू द्या. पण आजपासून यापुढे कृतज्ञता आणि तिची जादूची शक्ती कायम तुमच्याबरोबर ठेवा. विपुलता आणि आनंद याने भरलेले जादूमय आयुष्य तुम्हाला मिळावं यासाठी काय करायला हवं? उत्तर तुमच्या ओठावर आहे. हे तुमच्या हृदयात, अंतःकरणात दडलेले आहे आणि ते तुम्ही कशा प्रकारे उच्चारता हे ऐकण्यासाठी ते तयार आहे, वाट पाहत आहे. उत्तर आहे जादू, कृतज्ञतेची जादू. रोंडा बर्न यांचं हे पुस्तक इथं संपलेलं आहे.